बघा, आमची भूमिका पहिल्यापासून स्पष्ट आहे. आम्ही विकासावर निवडणूक लढवतो. मुंबईकरांचा एकत्रित विकास हा आमचा अजेंडा राहिला आणि म्हणून त्यालाही मी तुम्हाला त्यातले सगळे धागेदोरे माहिती आहेत. ज्या वेळेला 95ला संधी मिळाली त्यानंतर दोन महत्त्वाच्या गोष्टी मुंबईत झाल्या. मतदारांनी ते लक्षात ठेवलं आहे, आपणही लक्षात ठेवा ही विनंती आहे. काय हीच congested Mumbai, road widening western एक्सप्रेसचं झालं नव्हतं. मुंबईत चौका चौकामध्ये ट्रॅफिकची गर्दी आणि नितीन गडकरींनी 52 पूल उभे केले. या कोस्ट सी लिंकची सुरुवात केली, तो आमचा एक्सप्रेसवेची सुरुवात केली आणि वेस्टर्न एक्सप्रेस हायवेचं वाईडनिंग केलं. हे नितीनजींनी मुंबईला म्हणजे भाजपने केलेलं कार्य मुंबईकरांनी पाहिलं आहे. तुम्ही 90च्या दशकाआधीची मुंबई तुम्हाला माहिती आहे आशिष, साधी इम्पोर्टेड गाडी घेतली तर फोन यायचे गँगचे, गँग वॉर होतं. मुंबईची ओळख गँग वॉरने दुर्दैवाने काही लोकांनी त्या गुंडांनी केली. त्या गुंडांना यमसदनास पाठवण्याचं काम आणि गँगवॉर संपवण्याचं काम गोपीनाथ मुंडेजी गृहमंत्री असताना झालं. मुंबईची ओळख ही विकासात्मक मुंबई यामध्ये आमच्या दोन्ही नेत्यांनी, त्यानंतर देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यावर या उपनगरीय रेल्वेला पर्याय म्हणूनच्या मेट्रो 12-15 वर्षात एक अर्धी मेट्रो आणि 14 ते 19मध्ये आणि पुढे आत्ता <coughs> 6-9च्या वर मेट्रो. मुंबईच्या उपनगरी रेल्वेमध्ये कोणी लिफ्ट पाहिली नव्हती हो, एस्केलेटर पाहिले नव्हते. प्लॅटफॉर्मची हाईट आणि रेल्वे डब्याची हाईट यामध्ये पडणाऱ्या माझ्या माता भगिनींचे अपघात आम्ही पाहिले. अपंगांच्या व्यवस्था आत्ता निर्माण झाल्या. या सगळ्या गोष्टी आहेत ना. मला सांगण्याचा मुद्दा काय, मुंबईकरांना विकासाच्या दृष्टीने तीच मतं मागणं.
आता आम्ही बघतोय ॲक्वा मेट्रो.
आणि Aqua metro.
किती झपाट्यानं तुम्ही नरिमन पॉईंट पर्यंत जाताय, कुलाब्यापर्यंत जाताय.
पण तेवढंच नाही. मी तुम्हाला सांगतो, मुंबईत IIM नव्हतं. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट मुंबईत आली, मोदीजींच्या सरकारने आली. मुंबईमध्ये IITमध्ये वाढलेल्या विविध अभ्यासक्रमांसाठी भरीव आर्थिक मदत. ते सोडा, ज्या इंडस्ट्रीमध्ये तुम्ही मी आहे तो क्रिएटिव्ह इंडस्ट्री, त्याची देशातली पहिली, जशी IIT, जसं IIM, तशी IICT म्हणजे Indian Institute of Creative Technology campus मुंबईत सुरू झाला. मुंबईत 100 एकरच्या वर आकाशवाणीची जागा मलाडमधली, नवीन बॉलिवूडचं सेंटर, क्रिएटिव्ह इंडस्ट्रीचं सेंटर, फिल्म्स, मराठी फिल्म्स, जगाचा व्यवसाय केंद्र सरकारने दिली. आज आमच्या माझगाव डॉकमध्ये निर्माण होणाऱ्या बोटी, युद्धबोटी, युद्धनौका पूर्वी व्हायच्या, त्याच्यातली गुंतवणूक वाढली.
आज या सगळ्या ज्या गोष्टी, ईस्टर्न कोस्टल जो भाग आहे बीपीटीचा, मुंबई पोर्ट ट्रस्ट ज्याला आपण म्हणतो, तो खुला झाला. आज क्रूज टर्मिनल आलं, आज नवीन एअरपोर्ट आला. आत्ताचा मुंबईकर जो आहे ना, मराठी सहित सगळे, याला त्याचं भविष्य बघायचं आहे. आणि तो भविष्य बघतोय, तो मोदीजींकडे पाहतोय, देवेंद्रजींकडे पाहतोय, महायुतीकडे पाहतोय.
तो प्रो डेव्हलपमेंट झालाय.